श्री स्वामी समर्थ. बाळा, कुठल्याच परिस्थितीमध्ये आपल्या गुरुवरचा विश्वास डगमगू द्यायचा नाही. लक्षात ठेवा, जो देव झाडावर झोपलेल्या पक्षाला खाली पडू देत नाही तो तुम्हाला कधीच निराधार सोडणार नाही. म्हणून रात्रीच्या अंधाराला घाबरू नका, पहाटेची वाट पहा. उद्याचा उगवणारा सूर्यप्रकाश तुमचाच असेल. आणखी एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे, जिथे स्वामींचं अधिष्ठान असतं तिथे कसलीच कमतरता नसते. कठीण प्रसंग आले तरी घाबरून जाऊ नका. विश्वासाने सांगा, हळूहळू मार्ग सापडेल. आयुष्य हे कल्पनेपेक्षा फार वेगळं आहे. इथे प्रत्येकाचा प्रवास वेगवेगळा आहे. त्यामुळे दुसऱ्याच्या आयुष्याबरोबर आपल्या आयुष्याची तुलना तुम्ही करत बसू नका. अवधूत चिंतन श्री gurudevdutta. श्री स्वामी समर्थ. स्वामी भक्त हो, स्वामी तुम्हाला काही सांगू इच्छित आहेत. कृपया हा संदेश तुम्ही पूर्णपणे ऐका, अशी स्वामींची आज्ञा आहे. जर तुम्ही स्वामी भक्त असाल तर लगेच व्हिडिओला लाईक करा आणि कमेंटमध्ये स्वामी नामाचा जयघोष करायला विसरू नका, कारण स्वामींचा आशीर्वाद तुम्हाला आता प्राप्त होणार आहेत. बाळा, तुमच्या घरात शांतता ठेवायची असेल, आयुष्यात आनंद ठेवायचा असेल तर या काही गोष्टी आहेत त्या तुम्ही घरातल्या घरातच ठेवायला पाहिजेत, त्या बाहेर जाता कामा नये. जगात दोन प्रकारची माणसे असतात. एक अशी जी उघड्या दिलाची असतात, सगळं मनातलं बाहेर बोलणारी, आणि दुसरी अशी जी काही गोष्टी मनातच ठेवतात, त्या कुणालाही सांगत नाहीत. काही गोष्टी ह्या मनातच ठेवलेल्या जातात. आता सांगा बरं की कोण जिंकतं? अर्थातच ज्याचं मन गुपित सांभाळतं ती माणसे जिंकतात. कसं काय? कारण प्रत्येक गोष्ट सगळ्यांनाच सांगायची नसते. काही गोष्टी ह्या आपल्यापुरत्याच मर्यादित ठेवल्या तर आपला सन्मान राहतो, आयुष्य सुखाचं जातं. गावात म्हटलं जातं, आपलं सोनं कधीच मिरवायचं नसतं, नाहीतर चोर लवकर हेरतात. तसेच आपली गुपितं जपली तर आयुष्य सुंदर राहतं. लोक तुमच्या प्रत्येक शब्दावर लक्ष ठेवून असतात. कधी कुठे तुमच्या बोलण्याचा फायदा घेतला जाईल हे सांगता येत नाही. म्हणूनच मी प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगत असते की जास्त बोलू नका, आपलं जास्त उघडं करू नका. काही जण असतं त्यांना आपलं मन हलकं करायचं असतं, कुणाशीही बोलून टाकायचं असतं, पण हेच बोलणं कधी कधी अंगाशी येतं, अंगलट येतं आणि आपल्याला त्रास देतं.
कारण प्रत्येक माणूस हा आपला शुभचिंतकच असेल असं नाही. त्यामुळे बोलून नंतर पश्चाताप करण्यापेक्षा बोलण्याआधी विचार करा. प्रत्येक माणूस तुमचा हितचिंतक नाही. प्रत्येकाला तुमची प्रगती बघायला आवडतेच असं नाही. आपली गुपितं शेअर केली तर कधीतरी हे आपल्यावरच उलटते. कुणाला कधी काय सांगायचं आणि काय लपवायचं हे आपल्याला समजलं पाहिजे. अनेक वेळा लोक समोर ऐकतात आणि पाठीमागे तुमच्या गोष्टींची चव घेत बसतात. म्हणूनच आपण आपल्या आयुष्यातल्या काही गोष्टी ह्या आपल्या मनातच ठेवायला पाहिजेत, त्या बाहेर काढायच्या नाहीत, नाहीतर त्याचे भयंकर परिणाम आपल्याला भोगावे लागतात. सहमत असाल तर स्वामी आई मी तुझं बाळ आहे, माझे रक्षण कर असे तुम्ही टाईप करा आणि हा संदेश आपल्या प्रियजनांना शेअर करा किंवा आपल्या अशा मित्राला शेअर करा जो आपल्या सगळ्या गोष्टी सगळ्यांना सांगत राहतो आणि त्याला पश्चाताप नंतर करत बसतो. बाळा, तुमच्या मोठ्या योजना आणि तुमची स्वप्न कधीच कोणाला सांगू नका. तुम्ही काहीतरी मोठं करायचं ठरवलंय, उद्योजक बनायचंय, नवीन नोकरी शोधायची आहे, मग ही गोष्ट सगळ्यांना सांगत फिरू नका. बऱ्याच लोकांना तुमची प्रगती बघून आनंद होत नाही. काही जण पाठीमागून तुमचं मनोबल खच्चीकरण करत असतात. स्वप्न ही झाडाच्या बीजासारखी असतात. जमिनीत खोल रुजली की मगच फळ देत असतात. मग त्या स्वप्नांना रुजू द्या, मोठं होऊ द्या. तुम्ही यशस्वी झालात की लोकांना आपोआप कळणारच आहे. काही लोक तुमच्या आयडियांचा गैरफायदा घेतात, ते तुमच्या योजनेचं अनुकरण करतात आणि तुमच्या आधी ते यशस्वी होतात. एखादी योजना प्रत्यक्षात येईपर्यंत शांत राहणं हेच शहाणपण. मोठी लोक नेहमी त्यांच्या यशाच्या आधी शांत राहतात. जितकं गुप्त तितकं सामर्थ्यवान. काही जण तुमच्या योजना जाणून मुद्दामहून त्यात अडथळे निर्माण करतात आणि हे असे अडथळे निर्माण करणारी दूरचे नसतात, तर ती जवळचीच असतात. सहमत असाल तर होय मी सहमत आहे असे टाईप करा आणि हा संदेश तुम्ही शेवटपर्यंत ऐका. बाळा, जास्त बोलल्याने स्वप्न साकारण्याआधीच वाया जात असतात. बरीच लोक तुमच्या मनातलं जाणून घेतात आणि तुमच्या पाठीत खंजीर खुपसतात, हे तुम्ही लक्षात ठेवा.
कदाचित काही जणांना याचा अनुभव आलेला सुद्धा असेल. तुमचं कौटुंबिक सुख दुःख कधीच कोणाला सांगत बसू नका, कारण काही लोकांना सवय असते स्वतःचं ठेवायचं झाकून आणि दुसऱ्याचं पाहायचं वाकून. लोकांना दुसऱ्याचं दुःख पाहून आनंद होतो आणि सुख पाहून वाईट वाटतं. म्हणून आपली गुपितं जर जपली तरच आयुष्य आनंदी राहील. लोक तुमच्या प्रत्येक शब्दावर लक्ष ठेवून आहेत. कधी कुठे तुमच्या बोलण्याचा गैरफायदा घेतला जाईल सांगता येत नाही. म्हणून घरातली भांडणे, समस्या किंवा सुखाच्या गोष्टी कोणत्याही असो, ह्या सगळ्यांनाच सांगत फिरायचं नाही. घरातल्या गोष्टी घरातच ठेवल्या की मानसिक शांती टिकते. तुमच्या सुखाचा हेवा करणारेही अनेक असतात. घरगुती वाद बाहेर सांगितले की ते वाढतात, लहान सहान भांडणे मोठी होतात. प्रत्येकाला आपल्या घरातले प्रत्येक सदस्य आवडतातच असं नाही. तुमच्या वैयक्तिक आयुष्याचा आनंद दुसऱ्यांच्या चर्चेचा विषय होऊ देऊ नका. नातेवाईकांना घरगुती गोष्टी सांगितल्या तर त्या दुसऱ्या कोणाकडे पोहोचतातच. घरातले छोटे मोठे मुद्दे उगाच मोठे करून दाखवू नका. घरातलं सुख गुप्त ठेवलं तर ते टिकतं. घरगुती भांडणे बाहेर नेली की ती मसाला लावून परत येतात. त्यामुळे कोणालाही काहीही बोलण्या अगोदर तुम्ही विचार करा. होय बाळा, तुमचं उत्पन्न, आर्थिक स्थिती, पैसा याबद्दल जितकं कमी बोलता येईल तितकं कमी बोला. पैशाचा विषय कधीही प्रत्येकासमोर मांडू नका. शांतता ठेवा. शांत राहण्यातच सर्व काही प्राप्त होते. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.